शेतकरी बांधवांसाठी अत्यंत दिलासादायक बातमी आणि मोठी बातमी. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप 2024मधील पीक नुकसान भरपाईचे पैसे पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. आणि आता तुमच्या खात्यामध्ये 2024च्या खरीप पीक विम्याचे नुकसान भरपाईचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हे पैसे कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत, कोणते शेतकरी पात्र आहेत, सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तत्पूर्वी तुम्ही आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, तांत्रिक अडचणींमुळे काही काळ थांबलेली ही प्रक्रिया पुन्हा सुरू झाली असून शेतकऱ्यांना पैसे जमा झाल्याचे संदेश प्राप्त होत आहेत. राज्यातील एका प्रमुख जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा मिळत आहे. मित्रांनो, खरीप 2024मधील काढणी पश्चात कव्हरेज अंतर्गत नुकसान भरपाईचे पैसे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, जिल्ह्याचं नाव आहे धाराशिव. नुकसानीचा प्रकार जो आहे तो आहे खरीप 2024 काढणी पश्चात झालेले नुकसान. वितरित रक्कम आहे 7567 शेतकऱ्यांसाठी एकूण 50 कोटी रुपये हस्तांतरित केले जाणार आहेत. वाटपाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, इथे थोडं टायपिंगमध्ये मिस्टेक झाल्यामुळे हे आपल्याला डिसेंबरच्या जागी सप्टेंबर झालेलं आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या 3 डिसेंबरपासून म्हणजेच 3 डिसेंबर 2025पासून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. भरपाई मिळण्यास विलंब का झाला होता? तर मित्रांनो, काढणी पश्चात नुकसान झालेल्या आणि पंचनामा झालेल्या शेतकऱ्यांना ही भरपाई मिळणार आहे. तांत्रिक अडचणींमुळे यापूर्वी वितरण प्रक्रिया थांबली होती, परंतु आता ही अडचण दूर झाली असून पात्र शेतकऱ्यांना रक्कम हस्तांतरित केली जाणार आहे. महत्त्वाची सूचना मित्रांनो, पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या क्षेत्रावर अवलंबून असते. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेली रक्कम कमी जास्त असू शकते. ज्या शेतकऱ्यांचे जास्त नुकसान झाले आहे आणि पंचनामा झालेला आहे त्यांना त्यांच्या क्षेत्रानुसार ही भरपाई मिळत आहे. पुढील हप्त्यांसाठी शेतकऱ्यांनी काय करावे? तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना अजूनही पीक विम्याची रक्कम जमा झालेली नाही त्यांनी खालील बाबी तपासाव्यात. नंबर 1, बँक खाते तपासा. आपले बँक खाते आधार कार्डशी आणि सक्रिय असल्याची खात्री करा. नंबर 2, eKYC. आपली eKYC पूर्ण झाले आहे की नाही ते तपासा. नंबर 3, लाभार्थी स्थिती. पीक विमा योजनेच्या अधिकृत पोर्टलवर जाऊन आपल्या नुकसानीची आणि भरपाईची स्थिती तपासा.